तर मंडळी नमस्कार. आज वटपौर्णिमा आणि हे ह्यांच्या कृपेने माझे हे सर्व काळेमणी ओवून झालेले आहेत आणि आता तयारी करायची ती वाणाची. सुरुवातीला आपण फळं द्यायचो सर्व प्रकारची, तर गेली कित्येक वर्ष मी फळांच्या ऐवजी जो आपला सुकामेवा आहे तो वाण म्हणून देते. आणि त्यासाठी मी इथे घेतलेत काजू, हे आहेत मनुका, हे आहेत शेंगदाणे, हे आहेत ड्रायफ्रूट्स आणि हे आहेत बदाम, अंजीर आणि अशा प्रकारचे हे सगळं पाच प्रकारचे हा सुकामेवा पाच किंवा सात प्रकारचा घेऊन त्याचं मस्त आता आपल्याला वाण तयार करायचं आहे. की काय होतं, कोणालाही देताना ते आपल्याला बरं पडतं, कारण आपण फक्त वाण पुरुष स्त्रियांनाच देतो, सुवासिनींना देतो असं नाही, तर सर्व सत्यवानांना पण देतो. मग त्यांना पण ही अशी आपण पिशवी तयार केली की नुसती देता येते. आणि ह्याच्यात आता ही सगळी मी ड्रायफ्रूट्स भरणार आहेत आणि त्यासाठी ते भरल्यानंतर हे वडाचं पान आहे, त्या वडाच्या पानाचं असं काडी लावून अशी काडी लावून आपल्याला ते पॅक करायचं आहे. आणि यात जे आपलं वाण आहे ते ठेवायचं आहे, म्हणजे हे असं द्यायला बरं, व्यवस्थित राहील, आपल्याला पण हलवायला बरं. आणि आपले जे सत्यवान आहेत सर्वांचे त्यांना पण हे वाण द्यायला आपल्याला सोपं पडतं. तर दाखवते मी तुम्हाला आता. तर आता मी ह्या पिशवीत सगळे ड्रायफ्रूट्स भरायला सुरुवात करते आहे. आणि हे आता आपण पॅक केलेली आहे. पॅक केल्यानंतर यात आपण या पानात हे आपण ठेवलेलं आहे. हे बघा, अतिशय सुंदर असं व्यवस्थित, म्हणजे हे आपल्याला असं वाण द्यायला बरं किंवा बाकीच्यांना हे असं द्यायला बरं, खाताना पण प्रत्येकाला छान वाटतं. आणि हा सुकामेवा पण आपल्या शरीराला आवश्यक असतो, म्हणून माझा हा प्रयत्न असतो. नक्कीच आपल्याला हा माझा प्रयत्न आवडेल. धन्यवाद.